नमस्कार, आज आपण इथे मसाला भाकरी करणार आहोत. अगदी झटपट होते आणि खूप छान चविष्ट अशी ही मसाला भाकरी तयार होते. तर मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत खायला देऊ शकता किंवा अगदी सहलीसाठी किंवा बाहेर आपण फिरायला जातो त्यावेळेला ही भाकरी घेऊन जाऊ शकतो. तर आज आपण इथे मसाला भाकरी ही रेसिपी करणार आहोत. तर ह्या मसाला भाकरीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चिली फ्लेक्स म्हणजेच मिरचीचे तुकडे, सुकलेल्या मिरचीचे तुकडे, जिरा पावडर आणि मीठ. प्रथम आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी छान उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळतानाच आपण त्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स म्हणजेच वा सुकलेल्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण एक वाटी तांदळाचं पीठ छान आपण ढवळून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी पाणी, तर हे प्रमाण अगदी व्यवस्थित बरोबर होतं. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि पीठ छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर आता इथे गॅस बंद करायचा आहे. पीठ छान आपल्याला मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण पीठ छान साधारण थंड होईपर्यंत त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपण आता इथे झाकण ठेवलेलं आहे. तर इथे पीठ छान साधारण थंड झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण एका परातीमध्ये घेऊन आपण पीठ छान मळून घेणार आहोत. तर आता पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर इथे साधारण पीठ गरम आहे, तर असं पसरवून ठेवायचं आणि साधारण थंड झाल्यानंतर पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना जर पाण्याची आवश्यकता असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान आपण मळून घेणार आहोत. तर हे पीठ एकदम थंड होऊन न देता साधारण गरम असतानाच हे पीठ छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही. तर अशा पद्धतीने पीठ छान आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. तर इथे मसाला भाकरीचं पीठ छान मळून झालेलं आहे आणि तुम्हाला जशी मसाला भाकरी छोटी मोठी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तर इथे आपले गोळे छान तयार करून झालेले आहेत. आता आपण मसाला भाकरी लाटायला घेणार आहोत. तर इथे तुम्ही पिठाचा वापर करू शकता जर पोळपाटाला चिकटत असेल पीठ तर. तर ही भाकरी तुम्ही छोटी मोठी करू शकता. तर इथे थोडंसं आपण पीठ टाकून ही भाकरी छान आपण लाटून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपली ही मसाला भाकरी छान लाटून झालेली आहे. तुम्ही इथे छोटी मोठी भाकरी करू शकता ही मसाला भाकरी. तर अशा पद्धतीने सर्व भाकऱ्या छान आपण लाटून घेणार आहोत. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. तवा छान गरम झाल्यानंतर तव्यावर आपण भाकरी टाकल्यानंतर पिठाची बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवलेली आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि ही भाकरी फुगू न देता अशीच आपल्याला साधारण भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर ही भाकरी मऊ हवी असेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. इथे मी पाण्याचा हात लावलेला आहे. आता इथे पाणी लावल्यानंतर वरची बाजू कोरडी होते. कोरडी झाल्यानंतर आपण पलटून घ्यायची आहे. तर एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर ती पलटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला भाकरी छान सर्व बाजूने खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मुलांना जर रोज रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा येत असेल किंवा अगदी टिफिनमध्ये तेच तेच खाऊन कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला भाकरी देऊ शकता. तर ह्या मसाला भाकरीबरोबर तुम्ही चटणी किंवा लोणचं किंवा दही देऊ शकता. खूप छान चविष्ट अशी ही मसाला भाकरी तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथे आपली ही मसाला भाकरी छान खरपूस अशी भाजून झालेली आहे. तर सर्व भाकरी मसाला भाकरी आहे ती अशा पद्धतीने छान भाजून घ्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.